लग्नानंतर होईलच प्रेम भाग -२. सकाळची अद्वैतची झोप स्वरापूर्वी उघडली. त्याने अर्धवट झोपलेल्या डोळ्यांनी स्वराकडे पाहिलं. पण जेव्हा त्याचा आणि तिचा विचार त्याच्या मनात आला तेव्हा त्याला आश्चर्याचा धक्का बसला आणि तो ताटकन उठून बसला. त्याने आपलं डोकं धरून स्वाशीन म्हटलं, शीट, हे काय झालं? मी माझा कंट्रोल कसा गमावू शकतो? नक्की काय झालं? त्याची नजर स्वराच्या गोऱ्या शरीरावर गेली, जिथे ठिकठिकाणी त्याने दिलेल्या लव्ह बाईट्स स्पष्ट दिसत होत्या, ज्या रात्रीची संपूर्ण कहाणी व्यवस्थित सांगत होत्या. पण त्याच्या मनात शंका होत्या ज्या त्याला स्पष्ट कायमच होत्या. त्याच्या डोक्याचा भलताच भडका उठला होता. तो पटकन उठला आणि त्याने पाहिल्या कपड्यांमध्ये बदल केला. त्याने कपाटातून आपला एक टी-शर्ट काढून स्वराला घालून दिला. तिच्यावर नीट ब्लँकेट ओढून तिच्या डोक्यावरून हात फिरवला. तिच्या चेहऱ्यावर तिची निरागसता अजूनही कायम होती. त्याच्या मनाला वाटलं की तिची निरागसता अजूनही कायम होती. त्याच्या मनाला वाटलं की तिच्या ओठांवर किस करावं, पण स्वतःला आवरून त्याने तिच्या कपाळावर किस घेतलं. तो उठून थेट बाहेर हॉलमध्ये गेला आणि जवळजवळ ओरडत म्हणाला, आई कुठे आहेस तू? त्यानंतर त्याचा आवाज ऐकून शैलाविशी त्या स्वयंपाकघरात होत्या. लगेच बाहेर आल्या आणि त्याला अशा प्रकारे ओरडताना पाहून म्हणाल्या, सकाळी सकाळी का ओरडतोय? काय झालं? त्यानंतर अद्वैतने त्यांना पाहिलं आणि विचारलं, रात्री जेवण कोणी दिलं होतं? तर शैलविजे त्याच्याकडे पाहत म्हणाल्या, ते अहिराने घेऊन गेली होती. तिने सर्व्ह केलं होतं. अद्वैतने डोळे मिटले आणि यावेळी जोरात ओरडत अहिराला बोलावलं. त्याच्या ओरडण्याने पुढच्या क्षणाला अहिरा आणि गर्व तिथे हजर झाले. अद्वैतने अहिराकडे पाहून विचारलं, तू जेवणात काय टाकलं होतं? अहिरा त्याचा प्रश्न ऐकून गोंधळली आणि घाबरून म्हणाली, मी काय टाकलं? मी काही टाकलं नाही. त्यानंतर अद्वैतने तिला तसाच म्हणाला, अहिरा खोटं बोलू नकोस. तुला माहीत आहे मला खोटं बोलणं अजिबात आवडत नाही. खरं सांग, काय केलं आणि काय केलं? सगळे अहिराकडे पाहत होते. अहिराने नजर खाली घेतली आणि घाबरत म्हणाली, दादा, मी दुधात नशेच्या गोळ्या टाकल्या होत्या. अद्वैतने रागाने दात चावले. त्याचा राग नियंत्रणात ठेवत तो म्हणाला, आणि तू असं का केलं? अहिरा हळूच उत्तरली, वहिनीला विचित्र वाटायला नको म्हणून तसं केल्यावर त्या कम्फर्टेबल होतील असं वाटलं. हे ऐकून अद्वैतने जोरात रागाने म्हटले, तिला कम्फर्टेबल करणं हे माझं काम होतं.
आपलं काम होतं. तुला माहीत आहे का तू काय केलं? 14 वर्षं आयरा, 14 वर्षांनी ती इथे परतलीस आणि आल्यानंतर एक अशा लग्नात अडकली ज्या माणसाला ती ओळखतही नव्हती. तिच्या वडिलांनी तिच्यासोबत नातं तोडलं. ती अगदी एकटी आहे. मला वाटलं की ती या कुटुंबाला समजून घेईल, आपल्यासोबत मिळून मिसळून राहील. पण तू काय केलं? तुला माहीत आहे का यामुळे तिच्यावर काय परिणाम होईल? हे तुला कसं समजावू? माझ्या समजण्याच्या बाहेर आहे. तू स्वतःचा विचार कर. तू मोठी आहेस तिच्यापेक्षा वयाने. ती फक्त 22 वर्षांची आहे आणि मी तिच्यापेक्षा 7 वर्षांनी मोठा आहे. अशावेळी 22 वर्षांच्या वयात 28 वर्षांचा समजूतदारपणा कसा अपेक्षित आहे? तुला तुझ्या वयाचा करायचा आहे आयरा. तुला माझ्या चुका समजायला हव्यात. अद्वैतच्या या शब्दांनी सगळे थक्क झाले. शैलजीने आयराकडे पाहत विचारलं, आयरा, तुझा भाऊ जे बोलतोय ते खरं आहे का? आयराच्या डोळ्यात पाणी आलं होतं. तिला तिच्या चुकांची जाणीव झाली होती. पण जे व्हायचं होतं ते झालंच होतं. अद्वैतने शैलजीकडे पाहून म्हणाला, आई, दोन ग्लास लिंबू पाणी वर पाठव. हे बोलून तो आयराकडे रागाने पाहत आपल्या खोलीत गेला. आयराला तिच्या चुकांची पूर्ण जाणीव झाली होती. पण तिच्या चुकांची पूर्ण जाणीव झाली होती. पण तिच्या लहानशा चुकीने काही होऊ शकत नव्हतं याचा तिला अंदाजच नव्हता. इकडे अद्वैत जेव्हा खोलीत पाठ आला तेव्हा स्वरा शांतपणे बेडवर सावरून बसली होती. एक हात तिच्या कपाळावर होता, ज्यावरून तिचं डोकं दुखत स्पष्ट होतं. अद्वैतने दरवाजा लावला आणि तिच्याजवळ गेला. आता मात्र हिचकीत होता, कारण काल रात्री दोघेही नशेत होते आणि काय घडलंय हे त्यांना चांगलंच माहिती होतं. स्वराने दरवाजाचा आवाज ऐकला आणि ती मागे सरकली. अद्वैत तिच्या जवळ जाऊन बसत म्हणाला, तू ठीक आहेस ना? स्वराने त्याच्याकडे पाहत हलकासं मान हलवली. अद्वैतने एक दीर्घ श्वास घेतला, पण काही बोलला नाही. काय बोलावं हे त्याला काही समजत नव्हतं. स्वराने त्याच्याकडे पाहत हलक्या आवाजात म्हटलं, मी आंघोळ करून येते. हे बोलून ती उठली. पण रात्रीचा नाश अजूनही तिच्या डोक्यात होता. ती लाट खाली. अद्वैतने तिला लगेच सावरलं. स्वराने त्याच्याकडे पाहिलं पाहिलं आणि पुढच्याच क्षणी त्याने तिला आपल्या बाहुपाशात उचललं आणि बाथरूममध्ये सोडून बाहेर निघून गेला. थोड्या वेळाने स्वरा बाथरूममधून बाहेर आली. तिने बाथरोब घातला होता. अद्वैतने तिला पाहिलं आणि म्हणाला, आयरा कपडे ठेवून गेली आहे, घालून घे आणि आज तुझे उरलेले कपडे व्यवस्थित कपाटात लावून घे. स्वराने फक्त होकारार्थी मान हलवली. तिला त्याच्याशी काय बोलावं हे समजत नव्हतं. अद्वैतही तेच झालं होतं. तो बोलत होता, पण काल रात्रीचं सगळं त्याच्या मनातून जात नव्हतं. स्वरा काही न बोलल्यामुळे त्याला काय अर्थ काढायचा हे समजत नव्हतं. याचवेळी शैलजीने लिंबूपाणी पाठवलं. अद्वैत एक ग्लास स्वराकडे देत म्हणाला, हे पिऊन घे, डोकेदुखी कमी होईल. स्वराने त्याला पाहिलं आणि शांतपणे ग्लास घेतला आणि पिऊ लागली. अद्वैत तिच्या प्रत्येक हालचालीवर मोठ्या काळजीपूर्वक नजर ठेवून होता. काल रात्री जेव्हा तो तिला बोलत होता तेव्हा उत्तर देत होती. त्याने एक खोल श्वास घेतला आणि तिला थोडा वेळ द्यायचा विचार केला. स्वरा तयार होण्यासाठी गेली.
अद्वैतही पटकन आंघोळीसाठी गेला. काही वेळाने दोघेही तयार होऊन खाली उभे होते. स्वराने लाल रंगाचा अनारकली सूट घातला होता, ज्यात ती खूपच गॉड दिसत होती. अहिराने तिला पाहून विचारलं, मी तुमच्यासाठी साडी ठेवली होती ना, मग सूट का? स्वराने गडबडून सफाई देत म्हणाली, ते दीदी, मला साडी नेसायला येत नाही. तिचं असं गडबडून बोलणं ऐकून सगळे शांत झाले. अहिराने शांतपणे म्हटलं, ठीक आहे, काही हरकत नाही. यात घाबरण्यासारखं काही नाही. शिकून घ्या. तरीही जर जमलं नाही तर दादा आहेच ना मदतीसाठी. हे बोलत तिने अद्वैतकडे पाहत डोळा मारला. अद्वैतने तिला रागाने पाहिलं. ही मुलगी अजूनही तितकीच धीट होती. तो नुकताच तिच्यावर रागावला होता, पण तिच्या हालचाली काही बदलल्या नव्हत्या. तेवढ्यात एका मुलीचा आवाज आला, काय चाललंय? लग्न झालं आणि मला बोलावलंही नाही? महत्त्वाचं वाटलं नाही? सगळ्यांनी ज्या दिशेला पाहिलं तर तिथे साधारणतः 37-38 वर्षांची एक स्त्री उभी होती. सगळ्यांच्या नजरा तिच्याकडे वळल्या. गर्वने तिला पाहिलं आणि धावतच जाऊन तिला उचललं आणि म्हणाला, ओ my little आत्या, तू आलीस? सगळे हे पाहून हसू लागले. स्वरा मात्र हे समजून घेण्याचा प्रयत्न करत होती की ती बाई कोण आहे. त्यानंतर इकडे सिसोदिया मेन्शनमध्ये अश्विनजी आपल्या खोलीत होते. स्वराच्या लग्नानंतर त्यांनी कोणाशी एक शब्द बोलला नव्हता. सकाळी जेव्हा त्यांची नजर पत्नीवर गेली तेव्हा ती त्यांना उदास आणि दुःखी दिसली. त्यांनी तिच्या खांद्यावर हात ठेवत म्हटलं, परिधी. परिधी त्याच्या दिशेला वळली आणि हात झटकत म्हणाली, हात लावू नका मला. कोण आहेत तुम्ही? मी तुम्हाला ओळखत नाही. तिच्या या शब्दांनी अश्विनजी चकित झाले. त्यांनी पुन्हा काहीतरी बोलण्याचा प्रयत्न केला तेव्हा ती रागाने ओरडली, बस मिस्टर अश्विन सिसोदिया, खूप झालं. मी तुमच्या हातातली बाहुली नाही. तुमच्यामुळे मी माझं मूल गमावलं. तुम्ही नेहमी स्वराला सगळ्यांपासून दूर ठेवलं. फक्त मोठ्या मुलीला असुरक्षित वाटलं नव्हतं म्हणून. निरागस मुलीचा काय दोष होता? सगळं मला. ती 8 वर्षांची होती. 8 वर्षांच्या बाळाला काय समजतं? पण तुम्ही तिला हॉस्टेलमध्ये टाकलं. सगळ्यांपासून दूर ठेवलं. का? काय गुन्हा होता तिचा? तिच्या आईच्या मायेने तिला वडिलांच्या प्रेमावर तिचा हक्क नव्हता का? तिचं रडणं ऐकून अश्विनजी काही बोलू शकत नव्हते. ती पुन्हा म्हणाली, पण आता अभिनंदन तुमचं. मी माई मुलगी पूर्णपणे गमावली आहे. तिच्या लग्नात मी माझ्या सांगण्यावर आली होती. तिला यायचं नव्हतं. तुम्ही कधी तिचा सांभाळ केला का? फक्त वडील म्हणून सांगणं पुरेसं नाही. आपल्या मुलासाठी तपस्याच करावी लागते. पण तुम्ही केलं का? पुरवलं आणि मी स्वराला मागे ठेवलं का? मी तुमच्या पोटी जन्माला आली होती, पण तुम्ही तिला तिच्या वाट्याचं प्रेमसुद्धा नाही देऊ शकला. आई का म्हणालात तुम्ही काळ? किती ती तुमच्यासाठी मेलीय. ती तुमच्यासाठी मेली असेल, पण आजपासून परिधीही तुमच्यासाठी मेली. मला तुमच्यासारख्या माणसासोबत राहू शकत नाही.
तिच्या या शब्दांनी अश्विनजी हादरले. त्यांनी पुन्हा तिला थांबवण्याचा प्रयत्न केला, पण परिधीने त्यांना हात दाखवत म्हणालं, बस. आयुष्यभर तुमचं ऐकत आले आहे. आता अजून ऐकण्याची ताकद नाही. हे बोलून ती रागाने खोलीतून निघून गेली. अश्विनजी तिथेच बेडवर बसून राहिले. त्यांना समजत नव्हतं ते इतकं चुकीचे कसे होते की आज त्यांची पत्नी त्यांच्यासोबत नाही, पण स्वराने जे केलं ते नाकारू शकत नव्हते. तिच्या कारणामुळे पूर्ण निघून गेली. पण नेमकं काय झालं होतं ते अद्याप गूढ. राणा मेन्शन. गर्वने त्याला बैल का खाली उतरवलं तर ती त्याच्या गालावर प्रेमाने चापट मारत म्हणाली, पागल, काय करत आहेस? गर्वने चेहरा वाकवले. शीलाबी हिने त्यांना पाहून म्हटलं, मला माहीत नव्हतं की तुम्ही येणार आहे बानी. बानीने तिच्याकडे पाहत उत्तर दिलं, हो वहिनी, जेव्हा तुम्ही तुमच्या मुलाच्या लग्नाचं सरप्राईज दिलं तेव्हा माझी कर्तव्य बनतं ना तुम्ही सगळ्यांना सरप्राईज देणं. खोटं नका बोलू आत्या तुम्ही, मी तुम्हाला आधीच सगळं सांगितलं होतं. अहिराने शांत आवाजात सांगितलं. त्यानंतर बानीने चेहरा वाकवून म्हटलं, काय आत्या? Don't call me that. मला म्हातारी वाटतं तुम्ही मला. पहा ना, मी फक्त 10 वर्षांनी मोठी आहे तुमच्यापेक्षा आणि तुम्ही मला इतकं मोठं करत आहात की मला खरंच म्हातारी म्हणायला लागली. कोणत्या अँगलने मी तुम्हाला आत्या वाटते? स्वराने तिचं बोलणं ऐकून तिला वरून खाली पाहिलं. खरंच ती कशाही अँगलने एवढी मोठी वाटत नव्हती. तिने लेंथ वन पीस ड्रेस घातला होता आणि तिचा फिगरही छान होता. अहिराने तिला फार स्पष्ट सांगितलं, तर काय झालं जर तुम्ही वयाने फार मोठ्या नाही, पण तुम्ही माझ्या पप्पांच्या बहीण आहेत म्हणून माझ्या आत्या आहात. बानीने तिचं बोलणं ऐकून चेहरा वाकवले. तिला कळून चुकलं की या मुलीशी बोलण्यात ती कधीच जिंकू शकणार नाही. तिने विषय बदलत म्हटलं, जस्ट शट अप. मी तुझ्याशी बोलणारच नाही. मला तर आपल्या घरच्या नव्या सदस्याला भेटायचंय. असं बोलून ती स्वराकडे गेली. तिच्या जवळ जाऊन तिला पाहत तिने प्रेमाने म्हटलं, मुलगी तर चंद्राचा तुकडा आणलास तुम्ही, पण ही ती नाही ना जिचा फोटो तुम्ही पाठवला होता? तिचं बोलणं ऐकून स्वराच्या चेहऱ्यावर काही विचित्र भावना उमटल्या, ज्या अद्वैतने लक्षात घेतल्या आणि त्याने आपल्या आत्याला घुरून पाहिलं. बाईने पटकन सांभाळत म्हटलं, नाव काय आहे हिचं? खूप गोड आहे, मासूम दिसते. काय कुणास ठाऊक, असं वाटतंय की बिचारी तुमच्या अत्याचारामुळे मरून जाईल. अद्वैतने तिला घुरून म्हटलं, तुम्हाला नीट बोलता येत नसेल तर तुम्ही इथून जाऊ शकता. राहण्याची गरज नाही तुम्हाला इथे. त्यानंतर बानीने त्याचं बोलणं ऐकून ड्रम करत म्हटलं, हे राम, वहिनी, तुमचा मुलगा किती निर्लज्ज आहे. स्वतःच्या आत्याला घराबाहेर काढतोय.
तिचा हा ड्रम पाहून अहिरा आणि गिरव जोरजोरात हसू लागले. तर शैलजीने आपला माथा पिटत म्हटलं, तुम्ही दोघे स्वतःचं बघा आणि झालं की ब्रेकफास्टसाठी या. असं बोलून त्याने सगळ्यांना ब्रेकफास्टसाठी बोलावलं. बानी तर सगळ्यात पुढे पळत म्हणाली, अरे मला भूक लागली आहे. हे काय चाललंय? मी एवढं लांब ट्रॅव्हलिंग करून आले आहे आणि तुम्ही सगळ्यांना खायला भलतंय फक्त मला सोडून. हे बोलून ती सगळ्यांच्या आधी डायनिंग टेबलवर जाऊन बसली. अद्वैत तिच्या या हालचाली पाहून हसला. सगळे येऊन बसले आणि शैलजीने बटर आणि ब्रेडसोबत दुधाचा ग्लास स्वराच्या दिशेने दिलं. अद्वैतने त्यांना पाहून म्हटलं, दूध देऊ नका आई, तिला आवडत नाही. त्याचं बोलणं ऐकून स्वरा त्याच्याकडे पाहू लागली तर बानीला पुन्हा तिला चिडवण्याची संधी मिळाली. तिने आयराला आणि गिरवला पाहत इशारा केला आणि तिघांनी एकत्र म्हटलं, ओ ओ तिला दूध आवडत नाही. अद्वैतने त्या तिघांना घोरून पाहिलं तर बानी अद्वैतकडे पाहून म्हणाली, अहो कुणाला तरी कोणाच्या तरी आवडीनिवडीचं मोठं कौतुक आहे. हूं. स्वरा लाजून मान खाली घालून बसली. अद्वैतने त्यांना पूर्णपणे दुर्लक्ष करत हसत खेळत सगळ्यांनी ब्रेकफास्ट केलं आणि अद्वैत ऑफिससाठी निघून गेला. स्वराला टाटा काहीच काम नव्हतं म्हणून ती शांतपणे आपल्या खोलीत गेली. पण तिला माहीत नव्हतं की हिचा नवरा आपल्या भावंडांना ही ड्युटी देऊन गेला आहे की त्यांनी स्वराशी मैत्री करायची आणि तिला सगळ्यांमध्ये सहज करायचं. त्यांच्या भावंडांमध्ये बानीही या कामात लागली होती. त्या सगळ्यांना तिला कम्फर्टेबल करायचं होतं आणि यासाठी तिला वेगवेगळ्या गप्पांमध्ये गुंतवत होते. स्वराला या सगळ्यांची सवय नव्हती. ती नेहमीच एकटीच होती आणि तिचा स्वभाव खूप शांत होता. ती फक्त तितकंच बोलायची जेवढं गरजेचं असेल. अर्धा दिवस तर सगळ्यात निघून गेला. अहिरा आणि बानीने स्वराला तिच्या कपड्यांचं सेटिंग करायला मदत केली आणि मग लंचसाठी सगळे बाहेर आले. अद्वैत देखील घरी आला होता. तो कालपासून खूप थकला होता. तसेच जे काही घडलं होतं त्यानंतर त्याच्या मनाला थोडासा आराम लागणार होता. सगळे एकत्र लंच करून उठले होते. इतक्यात कुणीतरी ओरडलं, अद्वैत कुठे आहे रे? चल बॉटल खोलूया. हे ऐकून सगळे आश्चर्याने त्या दिशेने बघू लागले. अद्वैत देखील त्या व्यक्तीकडे घोरून पाहत होता. त्यानंतर त्या व्यक्तीने जेव्हा सगळ्यांकडे बघताना पाहिलं तेव्हा घाबरून पटकन जाऊन सोफ्यावर बसत म्हणाला, अरे मी तर कोल्ड्रिंकबद्दल बोलत होतो. शैलजीने त्याला पाहून विचारलं, परत भांडून आलास का वाटतंय? त्याने चेहरा वाकवून उत्तर दिलं, तुम्हाला सांगून काही फायदा नाही आहे. सगळे नेहमी तिचीच बाजू घेतात. मला फक्त अद्वैत आहे जो माझ्या बाजूने असतो. अद्वैत त्याच्याकडे पाहून विचारलं, आता काय केलं आहेस तू?
हे ऐकून त्याने अद्वैतकडे घुरून म्हटलं, मी काहीच केलं नाही. जे काही केलं आहे ते सियाने केलं आहे. सरळ सरळ सांग ना राम, काय करून आलास? त्यानंतर रामने चेहरा वाकवून उत्तर दिलं, मी काहीच केलं नाही. ती उगाचच भांडत होती. आणि म्हणून नेहमीप्रमाणे तू घर सोडून आलास अद्वैतने म्हटलं. रामने हात जोडत आरामात उत्तर दिलं, तर आणखी काय करू? तिने मला घराबाहेर काढलं. उलट माझी आई तिचीच बाजू घेत आहे. कोणी माझी बाजू घ्यायला तयार नाही म्हणून मी इथं आलो. स्वरा ते सगळं पाहत होती. ते सगळे किती एकमेकांमध्ये मिसळून राहायचे हे तिच्या नजरेतून सुटत नव्हतं. तिने स्वतःनेच असा अनुभव घेतला होता. पण आता पाहून तिला जाणवू लागले की तिने आयुष्यात किती काही मिस केलं आहे. अद्वैतने त्याच्याकडे पाहून म्हटलं, आता माझं डोकं खराब करू नकोस. मला थोडा वेळ आराम करायचा आहे. संध्याकाळी तुमचं भांडण सोडवायला जाऊ. रामने खुश होऊन म्हटलं, अरे मी तर खूप खुश आहे इथे राहून. तू सांगशील तर आयुष्यभर इथेच राहील. त्याच्या या बोलण्यावर अद्वैतने त्याच्याकडे घुरून पाहिलं तर रामने गालातल्या गालात हसत दात दाखवले. शैलवीजीने मान हलवून नकार देत म्हटलं, जोडी तर सियारामची आहे पण एकमेकांना त्रास देण्यात अगदी राधाकृष्णासारखे आहेत. असं बोलून त्या म्हणाल्या. अद्वैत आपल्या रूमकडे जाताना म्हणाला, मला डिस्टर्ब करू नका, मी जरा झोपतोय. हे बोलून तो आपल्या खोलीत निघून गेला. स्वराला समजलं नाही की तिला खोलीत जावं की नाही. इतक्यात अद्वैत म्हणाला, स्वरा रूममध्ये ये. बाणी पुन्हा म्हणाली, ओह, वाटतंय कुणीतरी कोणालातरी आवडायला लागलं आहे.
त्यानंतर स्वरा लाजली आणि चुपचाप खोलीत निघून गेली. रामने तिला जाताना पाहून म्हटलं, जाऊन दे, मी त्याच्या खोलीत जाणार नाही. तशी आता त्याचं लग्न झाली. मला माझ्या बायकोने मला घराबाहेर काढलं आहे तर मला रूममधून बाहेर काढून टाकेल आणि घरातून बाहेर हकलवेल इतका रिस्क मी घेत नाही. हे ऐकून गर्व हसत म्हणाला, हो काय माहिती, तुम्ही दोघे घराबाहेर काढले गेले तर रस्त्यावर भीक मागायची वेळ येईल. हे ऐकून सगळे हसू लागले. रामने गर्वकडे घुरून पाहत म्हटलं, आणि तू जरा सांभाळून राहा, नाहीतर तुझीही पिटाई होईल. गर्वने चेहरा वाकवून म्हटलं, अकड तर अशी दाखवतोय जसा कुठलातरी तुरुपखान आहे. ही अक्कड तुझ्या बायकोसमोर कुठे जाते? आम्हा मुलात अत्याचार करायला असतो तुम्हाला. राम त्याच्या बोलण्यावर पूर्णपणे स्पीचलेस झाला होता. गोष्ट खरी होती. त्याच्या बायकोसमोर तो कधीच बोलू शकत नव्हता आणि यामुळे आता तो गप्पच राहिला. इकडे स्वरा जशी रूममध्ये आली अद्वैत झटकन तिला पकडून भिंतीला लावलं आणि दरवाजा बंद केला. स्वरा त्याच्याकडे आश्चर्याने बघू लागली.
पण अद्वैत तिच्या दोन्ही बाजूला हात ठेवत तिच्या खूप जवळ उभा राहिला. अद्वैत हळूच तिच्याकडे बघत विचारलं, काही प्रॉब्लेम आहे का तुला? स्वराने पटकन नाहीमध्ये मान हलवली. तिच्या या हालचालीवर तो मनातच हसला आणि मग हळूच आपला एक हात तिच्या गालावर ठेवत प्रेमाने म्हणाला, तर मग इतकी शांत आहेस, काही बोलत का नाहीस? तोपर्यंत मी समजूही शकणार नाही. जर आपल्याला या नात्यात काम करायचं असेल तर एकमेकांना समजून द्यावं लागेल. एकमेकांशी मोकळेपणाने बोलावं लागेल. तू इतकी शांत का राहतेस? त्यावर त्याचं बोलणं ऐकून स्वराने हळूच उत्तर दिलं, नेहमीपासूनची सवय आहे. एकटी राहिले म्हणून बोलायला कुणी नव्हतं, असा कुठला मित्रही नव्हता. तिचं उत्तर ऐकून अद्वैत काहीसा शांत झाला. मग त्याने खोल श्वास घेतला आणि दोन्ही हातांनी तिचा चेहरा धरत प्रेमाने म्हणाला, मी आहे ना तुझा मित्र, तुझा नवरा, तुझ्या जीवासाठी सगळं काही. मनातलं जे काही असेल ते सगळं मला सांग. जे काही तू कोणालाच सांगू शकत नाहीस ते सुद्धा मला सांग. मी कायम तुझ्यासाठी आहे असे ठीक आहे. स्वराच्या डोळ्यात अश्रू दाटून आले. तिला कळले की ती कशी प्रतिक्रिया द्यावी. ती नेहमी स्वतःला सांभाळायची. जे काही वाईट वाटायचे ते आपल्या मनातच साठवून ठेवायची. कुणाला काही दाखवायचं असलं तरीही ते जमत नव्हतं आणि आता तर तिची सवय बनली होती. पण आज अद्वैतच्या साध्या सोप्या शब्दांनी तिच्या मनाला वेगळ्या प्रकारचा दिलासा दिला. असं वाटलं होतं जणू तिचं तुटलेलं खचलेलं मन कोणीतरी प्रेमाने मलमाने सावरत आहे. अद्वैतने हळूच तिच्या कपाळावर किस घेतला आणि तिला आपल्या छातीशी लावून घेतलं. स्वराने आपले हात त्याच्या पाठीवर घट्ट केले. पण अद्वैतच्या मनात एक विचार नक्की चालू होता की शेवटी असं काय होतं ज्यामुळे स्वराला सगळ्यांपासून दूर राहावं लागलं. त्याने पुरवला पाहिजे होतं. तिला घरात किती लाड मिळायचे, तिची प्रत्येक मागणी पूर्ण केली जायची. मग स्वरासोबत असं का? शिवाय ती आणि आयुष्मान तर जुळी होती आणि शेवटी असं काय होतं ज्यामुळे मोठ्या मुलीसाठी सगळं काही होतं पण छोट्या मुलीला एकट राहावं लागलं. अद्वैतने मनाशी ठरवलं की तो सगळं काही शोधून काढेल. पण सध्या त्याला काही वेळ आपल्या नात्याला द्यायचा होता. पुढील भाग बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.